नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. भूमिपूजन सोहळा. लोकनेते आमदार मान्य श्री हितेंद्रजी ठाकूर आप्पा साहेब यांच्या सूचनेवरून बहुजन विकास आघाडी चंद्रपाडा वाकीपाडा टीम यांनी चंद्रपाडा रेल्वे फाटक ते बापाणे हद्दीतील मेन रोड लगत स्ट्रीट लाईटची मागणी वसई विरार महानगरपालिकाकडे केली होती. त्या मागणीला यश. तसेच गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता सदर कामाचे भूमिपूजन करण्यासाठी माननीय माजी सभापती श्री कन्हैया बेटा भोईर, जिल्हा परिषद सदस्य पालघर श्री कृष्णा माळी व पंचायत समिती सदस्या सौ शुभांगीताई बेंद्रे, ग्रामपंचायत चंद्रपाडा सरपंच श्री दिनेश काटेला यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. तरी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी वेळेवर उपस्थित राहावे. ठिकाण चंडिका मंदिर गेट, यशवंत तारबी हाऊस जवळ, वाकीपाडा. आपला नम्र बहुजन विकास आघाडी चंद्रपाडा वाकीपाडा परिवार. जय महाराष्ट्र. तर आपल्या चंद्रपाडा आणि वाकीपाडा साठी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि चांगलं काम होत आहे आणि चांगल्या कामाला शुभेच्छा. धन्यवाद. सचिन सुभाष राणे, जुचंद्र, पत्रकार. जय महाराष्ट्र.